नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज तुम्ही म्हणत असाल सुरुवात केली कीच हे काय आहे व्हिडिओमध्ये, तर आहे किचनची क्लिनिंग. म्हणजे सकाळी जाताना तर आवरून गेलेली होती, परंतु आज गॅस ओटा थोडासा पुसून घेतला होता. म्हटलं स्वच्छ धुवूनच घ्यावा. आणि मला बनवायचा आहे मसाला. मसाला म्हणजे कसा, तर आठ दिवसाची जी ग्रेव्ही आपण बनवतो ना, ती बनवायची आहे. अगदी पाच सहा दिवस जशी हवी तशी जाते ती बनवल्यावर, आणि एकदम सुंदर अशी टेस्टी होते. त्यामुळे म्हटलं चला बनवून घेऊया. तर इथं मी दोन कांदे भाजायला ठेवलेले आहेत. आता ही थोडीशी वेगळ्या पद्धतीची आहे. तुम्हाला मी विनंती करेल की शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, कुठेही स्किप न करता, कारण ऑलरेडी मी खूप बनवताना पळवलेलं आहे, त्यामुळे तुम्हाला स्किप करण्याची गरज नाही. आता हे सगळं साहित्य घेतलेलं आहे मी मसाला भाजण्यासाठी. दोन कांदे भाजत ठेवलेले आहेत, फुटाणे घेतलेले आहेत आणि इथं खडे विल मसाले जे आहेत ते घरात जे होते, तमालपत्र, दालचिनी, दगडी फूल, चक्री फूल, हे जे आहे तेवढंच घेतलेलं आहे जेवढं घरात अवेलेबल होतं. वाळलेल्या मिरच्या होत्या थोड्याशा, म्हटलं ताजा ताजा बनवून बघूया, खूप सुंदर लागतो. आणि या दिवसात कसं थोडीशी चवही राहत नाही. तुम्ही जर हा मसाला बनवून जर भाजी बनवली तर मी तुम्हाला एवढी गॅरंटी देते की तुम्ही हॉटेलमधलं जेवण खरंच विसरून जाल. इतकी सुंदर ही भाजी बनते. अगदी साध्या पद्धतीनं हा मसाला बनवलेला आहे. सगळ्यात आधी आपण फुटाणे भाजून घेतलेले आहेत आणि त्यानंतर धणे, लाल मिरच्या, अद्रक, लसूण पाकळ्या सोलून घेतलेल्या आहेत. खडे मसाल्यामध्ये दालचिनी, तमालपत्र हे वापरायचे, कारण आता उन्हाळा सुरू होणार आहे तर थंडावा थोडासा देतात. दालचिनीमध्ये थंडावा असतो. लवंग अगदी चार पाचच वापरलेले आहेत. नाकेश्वर जेवढं जेवढं होतं माझ्या घ घरामध्ये अवेलेबल तेवढं सगळं घेतलेलं आहे मी इथं. आता अगदी कमी गॅसवरती, मध्यम गॅसवरती, कमी पण नाही, मध्यम आचेवरती आपल्याला हा मसाला भाजून घ्यायचा आहे. तुम्हाला इथं पटपट केल्यासारखं वाटलं तर तुम्हाला वाटेल की मसाला इतक्या झटपट झाला भाजून. अगदी मध्यम आचेवर, म्हणजे मला हे पंधरा ते वीस मिनटं गेलं सगळं भाजायला आणि लगेच मी मिक्सरमधून काढलेलं आहे. आता इथं फक्त एक गोष्ट केलेली आहे मी, वाळलं खोबरं न वापरता मी ओल्या खोबऱ्याचा वापर केलेला आहे, कारण त्याची टेस्ट बघा एकदा वापरून अतिशय वेगळी लागते. नेहमी तर आपण वाळलेलं खोबरं वापरतो, घरात असेल तर ते वापरा, नाहीतर मग वाळलेलं टाकलं तरीही चालेल. आपण जो भाजीचा मसाला बनवतो अगदी तोच मसाला मी बनवत आहे. वर्षभराचा जो काळा मसाला आहे तो तसा बनवत नाही आहे. आणि मला मुद्दाम वाटलं, कारण अतिशय टेस्टी लागतो हा, म्हटलं तुमच्यासोबतही शेअर करावा. आता फुटाणे घेतले, धणे घेतले भाजून, अगदी अंदाजे माप घेतलेलं आहे. ते बघा, तेवढ्या ज्या मिरच्या आहेत लाल मिरच्या, तेवढ्याच मिरच्या घेतलेल्या आहेत त्याचनुसार आपल्याला. आणि त्यानंतर मी फक्त हळद पावडर, जिरे आणि मीठ सोडता तेल सोडता काहीही दुसरं टाकलेलं नाही आहे याच्यामध्ये, पण अतिशय सुंदर हा मसाला तयार झालेला आहे. ताईंनो, नक्की तुम्हाला आवडेल. एकदा पूर्ण बघा आणि असा एकदा करून बघा, मग तुम्हाला लक्षात येईल. आता ओलं खोबरं थोडंसं भाजायला जास्त वेळ लागतो. ओलं खोबरं भाजल्याच्या नंतर आपण ते कांदा आणि लसूण अद्रक हे वेगळं काढून घेणार आहोत, कारण जे ओलं ओलं पाणी सुटणारं साहित्य आहे ते आपल्याला उगळं वेगळं मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर जे ड्राय इन्ग्रेडियंट्स आहेत म्हणजे सुके जे वाळलेले आहेत ते वेगळे करून घ्यायचे. म्हणजे मिक्सरमधून दळून घेताना त्याचा कसलाही आपल्याला वरतून पाणी टाकून वाटण काढण्याची गरज पडत नाही, कारण जर पाणी टाकून जर काढलं ना तर फ्रीजमध्ये सात दिवस अजिबात हा मसाला टिकणार नाही. त्यासाठी पाण्याचा जर वापर करायचा असेल तर आपल्याला ते वेगळं स्टोअर करावं लागेल. म्हणून मी हा हा वेगळा आणि तो वेगळा. आणि त्याचबरोबर दुसरं जे कारण आहे माझं वेगळा मसाला ठेवण्याचं, ते यासाठी की जर क तुम्ही लसूण कांदा वगैरे खात नसाल तर तुम्ही ही नुसती ग्रेव्ही जरी टाकली पावडर बनवलेली तरी मसाला अगदी छान भाजी होते. तुम्हाला आठवणही येणार नाही की आपण लसूण आणि कांद्याचा वापर केलेला नाही आहे. आता मिरच्या भाजून घेतलेल्या आहेत. तीळ फार घालायचे कारण तीळ खूप चांगले असतात. तिळाची भाजी चविष्टही लागते तेवढीच. मिरच्याही छान अशा कमी गॅसवरती भाजून घेतलेल्या आहेत. आता हा जो खडे मसाले आहेत ते सगळ्यात शेवटी कमी गॅसवरती भाजून घ्यायचे आहेत. फक्त थोडे गरम करायचे, कारण बघा जास्त जरी नाही भाजले तुम्ही, कारण आपण मसाला जेव्हा भाजी करतो त्यावेळेस ग्रेव्ही ही परतवून घेत असतो व्यवस्थित. आता मी हे पानं जे आधी आहेत ते थोडे गरम लवकर झालेले आहेत ते काढून घेते. आता हे पण आपण त्याच्यातच सुक्या मसाल्यामध्ये टाकून घेणार आहोत. इतका सुंदर वास सुटला होता घरभर, अगदी खूप छान भाजी झाली होती. आणि आता सगळ्यात शेवटी कांदा भाजून घेत आहे. कांदा भाजून झाल्याच्यानंतर आपण जे ताटामध्ये फुटाणे, धणे, तीळ, मिरच्या, खडे मसाले हे सगळं जे घेतलेलं आहे ते एकदा बारीक करून घेणार आहोत. आणि हे सेपरेट वेगळं बारीक करून घ्यायचं आहे. आपल्याला दोन्ही हे वेगवेगळं स्टोअर करायचंही आहे. बघा मी ज्या याच्यामध्ये खोबरं, लसूण, अद्रक त्याच्यामध्येच कांदा काढून घेत आहे.
आता हे झालं सगळं भाजून. त्याचबरोबर आता आपण एकदा मसाले मिक्सरमधून बारीक करून घेऊ. दोन बॅचमध्ये घ्यावे लागतील कारण बरेच मोठे दिसत आहेत हे. ॲक्च्युली माझ्या घरात काय होतं की म्हणजे जेव्हा एकादशी वगैरे दुसरा कोणता व्रत असेल तर त्या दिवशी आम्ही लसूण आणि कांदा खात नाही. मग त्या दिवशी काय भाजी करायची म्हणून हा मसाला सेपरेट ठेवण्याचं ते एक कारण, कारण ते जर भरून ठेवलं व्यवस्थित फ्रीजमध्ये तर हा फक्त उचलायचा मसाला आणि तेलामध्ये जिऱ्याची फोडणी द्यायची, हळद टाकायची आणि पाणी टाकून हा मसाला टाकायचा आणि मीठ टाकायचं. अगदी पाच मिनटामध्ये झटपट भाजी तयार होते, जास्त वेळही लागत नाही. आणि बघा मला सकाळी साडेसात वाजता बाहेर पडावं लागतं. मग त्याआधी आमच्या घरी ना सगळ्यांना अशी मसाल्याची भाजी एक वेळ तरी खायची सवय आहे. आणि हा मसाला जर एकदा करून ठेवला ना तर अगदी पाच सहा दिवस तर सहज जातो आणि कधी कधी लवकर संपतो, तीन चार दिवसात एक संपून जातो. जास्त कमी आपण जितक्या वेळेस भाज्या बनवू तितक्या वेळेस तो कमी जास्त उडला जातो. पण हा भा म्हणजे मसाला फक्त अगदी पंधरा वीस मिनटामध्ये अतिशय तुम्ही पाच सहा दिवसाचं प्रिपरेशन पंधरा वीस मिनटात करून ठेवू शकता. खूप म खूप महत्त्वाचं आहे. आणि हे इतकं म्हणजे तुम्ही याच्यामध्ये फक्त फळभाजी किंवा तुम्हाला जी आवडते ते नॉनव्हेज असो दुसरं कोणती तुम्हाला जी भाजी आवडते ती याच्यामध्ये टाकायची आणि मस्त भाजी झटपट बनवायची. अगदी बॅचलर मुलांनाही हे सोपं आहे. फक्त हा मसाला थोडासा बनवायला त्यांना थोडा नाही जमणार कारण मुलांना नाही येणार हे. आता मी तुम्हाला ह्याच ग्रेव्हीची भाजी बनवून दाखवते. जे मी खोबरं कांदा लसूण वगैरे जे आहे ते मी काचेच्या बरणीत बाटलीत भरून ठेवत असते. एक तर थोडे दिवस फ्रीजरमध्ये ठेवते, नंतर फ्रीजमध्ये ठेवत असते. आणि हा खाली याच्यामध्ये फ्रीजमध्येच असतो हा मसाला खालचा. हे बघा आता मिक्सरमधला जो आहे आधी आपण तेल टाकून घेतलेलं आहे, तेलामध्ये थोडेसे जिरे टाकले आणि हा मसाला टाकून घेतला. दोन्ही पण अर्धे अर्धा टाकला आणि परतून घ्यायचा व्यवस्थित. परतताना इतका सुंदर वास सुटला होता. म्हटलं वांग्याची भाजी झटपट करून बघूया. अगदी काही मिनिटांमध्ये भाजी तयार झालेली आहे. आणि ज्या गृहिणींना किंवा अचानक तुमच्या घरी पाहुणे आले त्यांना काहीतरी बनवायचं आहे, तुमच्या इथं जर रेडी असेल ना तर तुम्ही अर्ध्या तासामध्ये त्यांना स्वयंपाक बनवून जेवू घालू शकता. आणि ते पण इतकी चविष्ट भाजी. अतिशय कमी वेळेमध्ये ही भाजी तयार होते. आणि हा मसाला नक्की करून बघा, तुम्हाला कसा वाटला मला हे नक्की नंतर कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका.
आणि इथे एक गोष्ट सांगेल ताईंनो, जेव्हा तुम्ही मसाला परतवून घेता व्यवस्थित त्यावेळेस काय करायचं, गरम पाणी कधीही टाकायचं, कारण थंड पाणी जर टाकलं ना तर भाजी वितळल्यासारखी होते बघा. तिळामुळे थोडीशी भाजी अशी ग्रेव्हीदार बनत नाही. त्याला बाइंडिंग येण्यासाठी आपण फुटाणे वापरलेले आहेत, पण आपण त्याच्यामध्ये तीळ जे वापरलेले आहेत ना त्यामुळे ती ग्रेव्ही जी आहे बाइंडिंग व्यवस्थित येण्यासाठी कधी पण भाजीमध्ये गरम पाणी वापरायचं. आणि मग कोणतीही मसाल्याची भाजी असू द्या, गरम पाणी वापरलं की झटपट अगदी रंग न बदलता लवकर शिजते तरी छान येते आणि एकदम चवीला खूप खमंग लागते. ही माझ्या आजसासूबाईंनी शिकवलेली टिप आहे माझ्या, आणि मी ती पूर्ण कायम लक्षात ठेवलेली आहे. त्याचा मला खूप उपयोग होतो. जर तुम्ही कधी अशी भाजी बनवत असाल आणि गरम पाणी जर टाकत नसाल तर नक्की करून बघा, तुम्हालाही जाणवेल की काय फरक आहे या भाजीमध्ये. आता व्यवस्थित मसाला थोडं थोडं गरम पाणी टाकून मी थोडा परतवून घेतलेला आहे चांगला. नंतर आपण आपल्याला जेवढं हवं कमी जास्त पाणी ते टाकून घ्यायचं आणि त्याच्यानंतर व्यवस्थित असं झाकण ठेवून भाजी शिजवून घ्यायची. चवीनुसार फक्त मीठ टाकायचं. या पलीकडे मी कोणताही गरम मसाला मार्केटमधला टाकलेला नाही. तुम्ही ही नक्की भाजी करून बघा आणि कशी वाटली माझ्यासोबत शेअर करायला विसरू नका. तुम्हाला जर माझे व्हिडिओज बघायला आवडत असतील तर प्लीज माझ्या व्हिडिओच्या खाली लाईकचं बटन प्रेस करत जा. तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात हे मेसेजमध्ये मला कळवा. आणि दुसरी गोष्ट, चॅनलवरती जर नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल अजून तर नक्की करा.